नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM गुरु या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर सध्या सरकार जे आहे, केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो, सध्या सरकारच्या विरोधात बोलणं अत्यंत कठीण झालेलं आहे. मोठी माणसं जर सरकारच्या विरोधात बोलली, ज्यांच्याकडे पैसा आदला आहे, तर अशांच्या मागे ईडी लागते. जर एखाद्या राज्यातले विरोधी पक्षातले मोठी माणसं बोलले तर त्यांच्या मागे सुद्धा कोणी ना कोणी लागतं. आणि मग जर सर्वसामान्य लोक जर सरकारच्या विरोधात बोलले तर त्यांना सुद्धा आता सरकार सोडणार नाही. विशेषतः जे सरकारी कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांवर शासनाने आता एवढं मोठं गंडांतर आणलेलं आहे. त्यांनी एक आदेश काढलाय 15 मे 2025ला आणि त्या 15 मेच्या आदेशानुसार असं स्पष्ट आहे की आता सरकारी नोकरीवाल्यांनी केवळ गुलामी करायची आहे. विषय असा आहे की शासनाचा हुकूमशाही आदेश, सरकारी नोकरीवर गंडांतर. गंडांतर कसं तुम्हाला सांगतो एकदम सोप्या पद्धतीनं की सध्या शासनाच्या विरोधात काहीच बोलायचं नाही. जसं आता कालचा माझा एक व्हिडिओ होता की मुंबईमध्ये ठाणे ते घोडीबंदर काहीतरी एक रस्ता होता, त्या रस्त्याचं 6,000 कोटीचं कंत्राट एका कंपनीला देण्यात आलेलं होतं. ते कंत्राट 3,000 कोटीलाच, म्हणजे 3,000 कोटीसाठीच L&T या कंपनीनं काय केलं होतं, ते कामाची निविदा दिली होती. पण 3,000त जे काम करतो म्हणलं त्याला न देता 6,000त काम करणार आहे ते दिलं. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टानं सरकारला सांगितलं की हे चुकीच्या पद्धतीनं व्हायले, 3,000 रुपयाची किंमत कमी करा आणि ज्यांनी कमीमध्ये निविदा दिली त्याला द्या. म्हणजे भ्रष्टाचार इतका वाढलाय भयानक की तुमचे 2-2, 4-4, 5-5 हजार कोटी लोकांच्या म्हणजे टॅक्समधून जमा केलेले असे सहज म्हणून खाऊन टाकायले ते लोक, यांना काही घेणं देणं राहिलं नाही. पण याच्या विरोधात जर कोणी बोललं तर मात्र त्याच्यासाठी शिक्षा आपल्याला करता आली पाहिजे, असं एक यांनी कार्यक्रम आता राबवलेला आहे. आणि त्यानुसार मग यांनी काय केलंय, एक नवीन पत्रक काढलंय. पत्रक म्हणजे GR काढलाय शासनाचा नवीन 15 मे 2025चा. तुम्हाला कदाचित दिसणार नाही तुम्ही जशाला तसं पत्र घेतल्यामुळं, पण तुम्हाला सांगतो काय आहे तो. तर 15 मे 2025चं हे अशा प्रकारचं पत्र आहे. याच्यामधून असं लिहिलेलं आहे की जे कोणी सरकारी नोकरीत असतील, म्हणजे शासनाच्या सेवेमध्ये जे कोणी असतील, अशा कोणत्याही व्यक्तीला शासनाच्या धोरणांवर किंवा शासनाच्या एखाद्या कामकाजाबाबत किंवा शासनाच्या कार्यप्रणालीबाबत किंवा एखाद्या मंत्र्याबाबत किंवा शासनाच्या कोणत्याही एखाद्या घटकाबाबत यांना बोलता येणार नाही, म्हणजे टीका करता येणार नाही. जर टीका केली, समजा शासनानं असं, जर शासनाचं असं मत असेल की बघा साधं सिंपल गोष्ट आहे, जर एखाद्या गावात घरकुल बांधायचं असेल तर 1,20,000 रुपये मिळतात, ठीक आहे. त्याच गावात एखादं समाज मंदिर बांधायचं असेल तर 40-40, 15-15, 25-25, 30-30 लाख रुपये मिळतात. घरकुलाला जागा तेवढीच असते, समाज मंदिरही तेवढंच असते, त्याच्यापेक्षा मोठं काही नसतं. मग समाज मंदिर जर तेवढंच बांधायचं असेल तर त्याला 40-40 लाख भेटतात, घरकुलाला 1,20,000च का? म्हणजे गरीबाला पैसे कमी आणि त्याच्यातून पैसे मिळतात म्हणून त्याला पैसे जास्त का? जसं की समृद्धी महामार्ग झाला, एका किलोमीटरला खर्च किती आला? 7 कोटी रुपये आला. आता लगेच शक्तीपीठ महामार्ग होतो, त्याचा एका किलोमीटरचा खर्च किती आहे? 107 कोटी आहे. मग 100 कोटी का वाढले? हे कोणीही बोलायचं नाही. त्यातल्या त्या सरकारी नोकरांनी म्हणजे ज्याला दाबता येईल त्याला दाबायचं.
ज्याच्याकडे पैसा आहे त्याला ED CBI दाबायचं, ज्याच्याकडे पैसा नाही, जे कोणी राजकीय त्यांना कशात तरी गुंतवून त्यांना दाबायचं, जेलमध्ये टाकायचं. आणि सर्वसामान्य माणूस कधी बोलत नाही, कारण त्याच्याकडे काहीच नाही, त्याला बिचाऱ्याला दोन दोन वेळच्या पोटाची भ्रांत पडली, ते शेतात जाते आणि घरी येते, ते कधी रस्त्यावर उतरत नाही. मग जे लोकांकडे पैसा आदलाय किंवा जे लोक बोलू शकतात किंवा सोशल मीडियावर व्यक्त होऊ शकतात असा वर्ग कोणता उरला? नोकरीवाला. मग त्या नोकरीवाल्यांना कसं दाबायचं? तर नोकरीवाल्यांनी जर काही शासनाच्या विरोधात एखादी गोष्ट बोलली तर त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांना नोकरीतून काढून टाकायचं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की शासनाच्या विरोधात कोणी बोलायचं नाही, शासनाला आपला भोंगळा कारभार जसा वाटला तसा करता आला पाहिजे, पाहणाऱ्यांना लाजायचं, हागणाऱ्यांना लाजायचं नाही, अशी परिस्थिती सध्या या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे सगळं संविधानाला डावलून आहे, कारण संविधानानं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. जर मी एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या निवडणुकीमध्ये मी सहभागी होत असेल, मी मतदान देत असेल, तर मी मतदान केलेल्या माझ्या जनसेवकाला, सरकार म्हणजे काही या जनतेचा मालक नाही, ते या जनतेचं सेवक आहे. मग सेवकाला जर तुम्ही का काम करत नाही असा प्रश्न विचारणं किंवा केलेलं काम चुकीचं आहे असं म्हणणं हा गुन्हा ठरतो का, हा मूळ मुद्दा आहे. जर असा गुन्हा ठरत असेल तर आम्ही बोलत राहणार, तुम्हाला जी कारवाई करायची ते करा, तुम्ही आम्हाला फासावर लटकवा, पण अन्याय आम्ही सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाविरोधात लढण्यासाठी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी कधी हा विचार केला नाही की शत्रू किती मोठा आहे, शत्रू किती आहेत संख्येनं, ताकदीनं किती मोठे, त्यांनी विचार केला नाही, पण त्यांनी अन्यायाविरुद्ध लढले आणि स्वाभिमानाने जगायला शिकवलं. त्याच स्वाभिमानाचे वारसदार आम्ही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की अन्याय सहन करणारे जास्त गुन्हेगार असतात अन्याय करणाऱ्यांपेक्षा. मग आम्ही अन्याय का सहन करायचा? आम्ही काय गुलाम आहोत का की तुम्ही एखादं पत्र, तुम्ही जे सरकारी नोकरीवाले जे काही कर्मचारी असतील की तुम्ही म्हणलं तेच त्यांनी केलं पाहिजे असं काही नाही. त्यांनी त्यांची सेवा करावी, सेवा करत असताना आपल्या सेवेला न्याय द्यावा आणि त्यांचं काम योग्य पद्धतीनं करून जर ते एखाद्या गोष्टीवर बोलत असतील तर निश्चितपणे त्यांना ते बोलण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. जर समजा आपण केवळ सरकारी नोकरी करतो म्हणून जर कोणी आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेत असेल किंवा ते जर आपल्याला गुलाम मानत असेल तर ती नोकरी नाही, ती सेवा नाही, ती गुलामी आहे. आणि भारत देशामध्ये 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. या स्वतंत्र देशामध्ये एकाही माणसाला गुलाम करण्याचा अधिकार सरकारचा नाही. म्हणजे तुम्ही नोकरी आहे म्हणून, तुम्ही पगार देता म्हणून, पगार सुद्धा कोण देते? जनतेच्या पैशातून पगार येतो, सरकार स्वतःच्या खिशातला देत नाही. उलट जनतेचे हजारो कोटी रुपये अशा उदाहरणांमध्ये तुम्ही लुटता. तुम्हाला आता सांगितलं 6,000 कोटीचं काम होतं, 3,000 कोटीत द्यायला पाहिजे होतं, 6,000 कोटीत दिलं. वरचे 3,000 कोटी कोण घेणार? हेच ज्यांनी काम दिलं ते 3,000 कोटी घेणार आणि राहिलेल्या 3,000 कोटी ते काम करणार कंपनी, ती बी मलिदा खाणार. म्हणजे एका एका कामात जर 3-3 हजार कोटी रुपये सरकार खात असेल ना, याच्या विरोधात जर आपल्याला बोलायचं नसेल तर याच्याहून मोठी शोकांतिका नाही. म्हणून आपण जे चुकतंय त्याच्या विरुद्ध बोललं पाहिजे. आपण गुलाम नाही, आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने आवाज उठवला पाहिजे. शासनानं हा निर्णय ताबडतोब मागे घ्यावा. शासनानं अशा कोणाच्या बोलण्यावर किंवा व्यक्त होण्यावर, म्हणजे फक्त केवळ सरकारच्या विरोधात बोलायचं नाही म्हणून त्या व्यक्तीवर तुम्ही कारवाई करणार. आणि जर समजा एखादी सरकारी नोकरीवाली व्यक्ती असेल आणि ती जर सरकारचं गुणगान गात असेल तर मग त्याच्यावर कारवाई होणार का?
तुम्हाला जर असा आदेशच आणायचा आहे तर तुम्ही असा आदेश आणा की कोणतीही व्यक्ती असो, कोणतीही, त्यांनी सोशल मीडियावर बोलायचंच नाही, डायरेक्ट बंदी. म्हणजे तुमच्या बाजूने बोललं तर चालते, तुमच्या विरोधात बोलले की कारवाई करणार आहे. हे कोणता धंदा आणलाय? तर हा धंदा अत्यंत वाईट आहे. याला तुघलकी कारभार असं म्हणतात. येड्या मोहम्मदासारखा कारभार आहे. एक वेळ अशी येईल की सत्ताधाऱ्यांना पडता भुई थोडी होईल. विरोधकांना सुद्धा लाज वाटली पाहिजे. विरोधक या महाराष्ट्रामध्ये आहेत का मेलेत हे सुद्धा कळत नाही. कोणत्याच गोष्टीचा त्यांना काहीच फरक पडत नाही. म्हणजे त्यांची आणि यांची मिली बघत आहे, जे चाललंय ते योग्य, त्यांना माहिती आहे यांची सत्ता गेली की परत आपण सत्तेत येणार आहोत, या कायद्याचा आपल्यालाही फायदा होणार आहे. म्हणून विरोधक सुद्धा याच्यावर बोलायला तयार नाहीत. तर विरोधकांनी सुद्धा विरोधक असल्यासारखं वागा आणि जनतेने आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा की तुमच्या कोणत्याही गोष्टीसाठी तुमचा स्वाभिमान गहाण ठेवू नका, तुमच्या पगारासाठी तुम्ही गुलामी पत्करू नका. जो पगार मिळतो त्याचं चोख आणि प्रामाणिक काम करा, पण त्या पगाराच्या बदल्यात जर कोणी तुमच्यावर गुलामगिरी थोपवत असेल, कोणी तुम्हाला जर गुलाम बनवत असेल तर ते मात्र तुम्ही कधीही स्वीकारू नका, त्याचा प्रखरपणे विरोध करा, एवढी तुम्हाला विनंती करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण केवळ बोलत नाही तर समाजासाठी काम सुद्धा करतो. आपल्यावर कारवाई केली तरी मी शिक्षक आहे, मला फक्त लोकांना शिकवायचं आहे. ते शाळेतलेच 40 विद्यार्थी असावं किंवा शाळेतलेच 10-15 विद्यार्थी असावं असं काही नाही. या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण शिकवतो. पोलीस भरतीच्या 54,000 विद्यार्थ्यांना जवळपास आपण मराठी व्याकरण शिकवतो, तेही विनामूल्य. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण खेड्यापाड्यातल्या गोरगरीब जनतेला ऑनलाईन नवोदयचं सुद्धा शिकवतो. नवोदय ऑनलाईन क्लासेस आहेत आपले, त्याच्यामध्ये ATM Guru education नावाचं आपलं ॲप आहे आणि या ॲपमधून आपण खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवतो, तेही दर्जेदार पद्धतीनं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये दोन बॅच आहे. एक आहे फ्री बॅच. फ्री बॅच म्हणजे काय, तर मी गेल्या वर्षी जेवढं काही शिकवलेलं आहे वर्षभरामध्ये नवोदयचा सिलेबस, ते सगळे व्हिडिओ या फ्री बॅचमध्ये टाकलेले आहेत. या फ्री बॅचमध्ये ते जवळपास 400 व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अगदी फ्री पाहू शकता. फक्त ते ॲपचा जे चार्ज असतो म्हणजे ॲप मेंटेनन्स चार्ज किंवा ॲप प्ले स्टोअरला ठेवण्याचा, तो 20-30 रुपये काहीतरी असेल, त्याच्यातला मला 1 रुपयासुद्धा येत नाही. हे तुम्ही फ्रीमध्ये घेऊ शकता. ATM Guru education या ॲपमधून ही फ्रीवाली बॅच घेऊ शकता आणि तुमच्या लेकराबाळाचा तुम्ही अभ्यास करून घेऊ शकता. किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक लाईव्ह बॅच घेतो मी, जी सकाळी 6 ते 7 असते आणि संध्याकाळी 6 ते 8 असते, 3 तास. तर ही जी बॅच आहे माझी फ्रीवाली, आतापर्यंत 12,000 मुलांनी ही जॉईन केलेली आहे. 12,000 मुलांना महाराष्ट्रातल्या मी फ्री शिकवतो. आता ही जी बॅच आहे लाईव्हची, तर याची फीस मात्र मी 2,500 रुपये घेतो, 2,500 रुपये, ती पण वर्षभराची. याच्यामध्ये मी 3 तास लाईव्ह येतो दिवसभरात, सकाळी 6 ते 7 आणि संध्याकाळी 6 ते 8. त्याच्यानंतर याच्यामध्ये दर शनिवार रविवार टेस्ट होतात, त्याचं सोल्युशन होते आणि शेवटी सगळ्यात शेवटी 100 सराव पेपर सुद्धा होतात. आता कोणी म्हणेल सर इतक्या लोकांना फ्री शिकवायले मग यांच्याकडूनच काऊन फीस घ्यायले? तर बाळांनो, हे जे फ्री शिकायचंय ते त्यांनी स्वतःहून शिकायचंय, कारण फुकट असलेल्या वस्तूची किंमत तेव्हाच कळते की जर त्याला ते स्वतःहून करता आलं तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट की यांना फ्री शिकवण्यासाठी सुद्धा मला खर्च येतो, कारण स्टुडिओ आहे, ही लाईट बिल आहे, एवढा मोठा बोर्ड आहे, AC लावावा लागतो, नाही तर पॅक बंद याच्यामध्ये घाम येतो, माणसाला शिकवता येत नाही, कॉम्प्युटर आहे, सगळी सिस्टीम आहे, याचा खर्च येतो 10-15 हजार रुपये महिन्याचा मेंटेनन्सचा, इंटरनेटचा सगळा, तो माझा खर्च निघावा. आणि काही प्रॉपर लोकांना जे की पे करू शकतात, जे पैसे सहज देऊ शकतात, जे की 40-40 50-50 हजार रुपये इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये घालतात, किंवा 10-10, 15-15 हजार रुपयाची बाहेर ट्युशन्स आहेत, तेवढी महागडी ट्युशन लावण्यापेक्षा एक 2-2.5 हजार रुपयामध्ये वर्षभराचं शिक्षण तेही दर्जेदार पद्धतीनं मी द्यावं आणि त्याच्या बदल्यात फक्त माझा खर्च निघावा एवढी अपेक्षा आहे. म्हणून ज्यांना आपल्या लेकराबाळासाठी 2-2.5 हजार रुपये खर्च करता येतात, ज्यांची कुवत आहे, त्यांनी ही लाईव्ह बॅच घ्या. आणि ज्यांना असं वाटतं की आपण 1 रुपया खर्च करू शकत नाही, त्यांनी रेकॉर्डेड बॅच घ्या आणि मुलांकडून स्वतःहून तुम्ही रोज एक व्हिडिओ दाखवा आणि त्याच्याकडून अभ्यास करून घ्या. इकडं मी करून घेतो, इकडं तुम्हाला करून घ्यावं लागेल, कारण फुकट असल्यामुळे तेवढी तुम्हाला तसदी घ्यावी लागेल. एवढं बोलतो आणि शेवटची विनंती करतो की ATM Guru education हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि जर काही अडचण आली तर 8830370068 या नंबरवर कॉल करा आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. परत एकदा विनंती करतो, ATM Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.